सुरुवातीला नाशिकमधून छगन भुजबळच उमेदवार असल्याच्या चर्चा झाल्या, पण ऐनवेळी माघार घेऊन भाजपला बळ देण्यासाठी ते मैदानात उभे राहिले. आता वाटलं भाजपची दिंडोरीतली सीट पक्की झाली, पण हळूहळू भाजप नेत्यांचा आत्मविश्वास डगमगायला लागला. मतदानानंतर तर भाजपची सीट थेट डेंजर झोनमध्ये पोहोचली आणि सुरू झाल्या त्या चर्चा भुजबळांमुळेच भाजपला फटका बसल्याच्या. नेमकं काय घडलंय पाहूयात. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या डॉक्टर भारती पवार उमेदवार होत्या. महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्याशी त्यांची लढत होती. म्हणजेच भाजप विरुद्ध sharad pawar गटात मुख्य लढत झाली. दिंडोरीतील येवला विधानसभा मतदारसंघातील राजकारण नेहमी छगन भुजबळ विरुद्ध अन्य सर्व असंच राहिलंय. त्याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे विधानसभेला भुजबळ यांना लाखाहून अधिक मतं मिळतात. मात्र लोकसभेला भाजप इथे गेल्या 3 निवडणुकांमध्ये किमान 50,000 मताधिक्य घेतं. यंदा तर भुजबळ भाजपच्या आघाडीत आलेत, मात्र तसं झालं असलं तरी एक बैठक वगळता ते फारसे सक्रिय दिसलेच नाहीत. त्यामुळे त्यांचे स्वीय सहाय्यक सभांमधून भाषण करताना पाहण्याची दुर्दैवी वेळ भाजप कार्यकर्त्यांवर आली. कदाचित त्यामुळेच भुजबळ बरोबर असले तरीही भारती पवार यांना लीड मिळेल का हे ठामपणे सांगता येत नाही. भाजपचे कार्यकर्ते सध्या त्याचेच आकडेमोड करण्यात व्यस्त झालेत. यंदाच्या निवडणुकीत छगन भुजबळ यांचे विरोधक मात्र अतिशय सक्रिय झालेले दिसले. निफाड तालुक्यातील लासलगावशी संलग्न 46 गावांमध्ये माजी आमदार कल्याणराव पाटील, जयदत्त होळकर, शिवा सुरवसे हे शिवसेनेचे नेते अतिशय सक्रिय होते. येवला तालुक्यात मातोरराव पवार, आमदार नरेंद्र दराडे आणि माणिकराव शिंदे हे तीनही प्रमुख गट राष्ट्रवादीच्या प्रचारात एकत्र आलेले दिसले. त्यांनी केलेल्या प्रचारात प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली गद्दारी हा विषय होता. मराठा आरक्षण, जुनी पेन्शन योजना आणि कांदा निर्यात बंदी या प्रश्नांनी शेतकरी भाजपवर संतापलेला होता. ते अक्षरशः मतदानाची वाट पाहत होते. यंदाच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे येवला शहरात सुमारे 38,000 मुस्लिम विणकर आणि अन्य मतदार आहेत. हे सर्व मतदार अतिशय प्रामाणिकपणे मतदानासाठी बाहेर पडले होते. त्याचा काय परिणाम होईल हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. येवला विधानसभा मतदारसंघात गेल्या 20 वर्षांपासून भुजबळांच्या पाठीशी थेट sharad pawar असायचे. यंदा मात्र भुजबळ यांच्याबरोबर sharad pawar नाहीत. त्याचे काय राजकीय पडसाद व परिणाम होतात हे या लोकसभा निवडणुकीत काही प्रमाणात दिसून आलं. अगदी एक गोष्ट सांगायची झाली तर लोकसभेला भुजबळ यांच्या आघाडीला मतदान म्हणजे भाजपला मतदान असं चित्र होतं. त्याला मुस्लिम मागासवर्गीय आणि बहुतांश शेतकरी वर्गातील मतदारांनी नाकारलंय. मराठा आरक्षण हा देखील त्यातला एक घटक. त्यामुळे आता भुजबळांमुळेच भाजपची सीट डेंजर झोनमध्ये गेल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. येत्या विधानसभा निवडणुकीला हे चित्र कसं बदलायचं यासाठी भुजबळ यांना प्रयत्न करावे लागतील. लोकसभा निवडणुकीचा कल हेच सांगून जातो. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.